लातूरची दृश्य बघतोय, जिथे तेरणा नदीला पूर आलेला आहे. उजनी गावात पुराचं पाणी सुद्धा शिरलेलं आहे. नदीकाठच्या जवळपास 500 एकर शेती पिकांना याचा फटका बसलाय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. 500 एकर, जवळपास 500 एकर शेतीला याचा फटका बसलाय. तेरणा नदीला पूर आल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. ही ड्रोन दृश्य खास आमच्या प्रेक्षकांसाठी लातूर जिल्ह्यातले आपण बघतोय, जिथे मुसळधार पावसानं नेमका कसा परिणाम शेती पिकांवरती केलाय, शेतकऱ्यांचं कसं नुकसान केलंय हे पाहायला मिळत आहे. संपूर्ण मराठवाड्यात खरं तर आपण बघतोय याचा परिणाम झालेला आहे. जो परतीचा पाऊस आहे तो नुकसान करताना दिसतोय आणि अशात लातूरची ही दृश्य आहेत, जिथे अगदी मन हेलावून टाकणारी ही दृश्य पाहायला मिळत आहेत. 500 गावांना नदीला पूर आला आणि त्याचा फटका बसला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.